राम राम मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही पण मस्त असाल. आजचा व्लॉग थोडासा वेगळा आहे, रुटीन सोडून थोडं वेगळं. मी आज तुम्हाला माझी छोटीशी एक इन्व्हेस्टमेंट जी केली आहे ती दाखवणार आहे. इन्व्हेस्टमेंट आहे घरासाठी. मी मीशोवरून मागवला एक स्टोरेज organizer किंवा आपण त्याला कबर्डही म्हणू शकतो. रोजचे कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी मी त्याला मागवलं आहे. ते माझ्यासाठी कबर्डच झाले. त्याच्या Unboxing आपण करूया. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की पार्सल येणार होते, पण ते संध्याकाळपर्यंत मी वाट पाहिली पण ते मिळाले नाही. तर ते मला आज सकाळीच दुसऱ्या दिवशी रिसीव्ह झाले. तर त्याची मी Unboxing तुम्हाला तुमच्यासमोर करते. जसा मागचा माझा स्टीलच्या रॅकचा बॉक्स फाटला होता तसा मला रिसीव्ह झाला, तसा हा बॉक्स पण मला फाटलेला थोडा रिसीव्ह झाला. पण बघूया आतमध्ये ते प्रोडक्ट डॅमेज झाले आहे की चांगले आहे. चला तर मग आता आपण अनबॉक्सिंगला सुरुवात करूया. ह्या प्रोडक्टच्या अनबॉक्सिंगसाठी मी खूपच एक्सायटेड होती, कारण एवढे महाग प्रोडक्ट मी अजूनपर्यंत ऑनलाईन परचेस केलेले नव्हते. तसे महाग तर नाही म्हणता येणार, कारण प्रोडक्टच्या मानाने किंमत ओके होती. तर अशा प्रकारे हे पहा, वेगवेगळ्या बॅगमध्ये त्यांनी सेपरेट पॅकिंग केलेली आहे. मटेरियल प्लास्टिकचे असल्यामुळे वजन खूप जास्त नाही आहे, हलके आहे आणि कलर पूर्णपणे तो कंप्लीट व्हाईट नाही आहे, तर थोडा ऑफ व्हाईट म्हणता येईल किंवा येलोइश म्हणता येईल. प्राईसच्या अकॉर्डिंग पण क्वालिटी छान आहे. आता हे सर्व असेंबल करावं लागेल. सोबत मॅन्युअल पण त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. बघूया जमतं का ते. त्यांनी सर्व फ्रंटचे, बॅकचे असे वेगवेगळे पार्ट्स वेगवेगळ्या बॅग्समध्ये पॅक करून दिलेले होते आणि ते जे पार्ट्स होते त्यांच्यावर पण मेन्शन केलेलं होतं की हा बॅक साईड आहे, किंवा हा फ्रंट साईड आहे, हा साईडचा भाग आहे आणि त्याचे लेग्स पण सेपरेट दिलेले होते. तर हे त्याच्यासोबत मॅन्युअल मिळालेले आहे. तर आता आपण त्याला असेंबल करायला सुरुवात करूया. एकंदरीत First impression छान आहे, पण नंतर किती टिकेल हे वापरल्यावरच कळेल. त्यांनी सर्व पार्ट व्यवस्थित सेपरेट करून दिलेले असल्यामुळे आणि त्यावर मेन्शन केलेलं असल्यामुळे आणि सोबत मॅन्युअलही होते, त्यामुळे मला अर्ध्या तासात ते असेंबल करता आले आणि खूप भारी वाटत होतं ते असेंबल करताना. अर्ध्या तासात माझं ते असेंबल करून झालं होतं. चला तर मग आता टेस्ट करूया. सुरुवातीला मी फक्त सृजनचे कपडे त्यात ठेवून बघते. कपडे बरेच बसतील त्यात, पण थोडे लांबीला जास्त आहे आणि रुंदीला कमी आहे. म्हणजे त्याची खोली जी आहे ती जास्त आहे, थोडी रुंदी जास्त हवी होती, कारण मागचे कपडे पुढच्या कपड्यामुळे दिसणार नाहीत आणि मागचे कपडे न दिसल्यामुळे ते मागचे कपडे तसेच राहतील आणि पुढचेच कपडे वापरले जातील. हा प्रॉब्लेम येतो आहे, पण ठीक आहे. आणि हे organizer तुम्ही किचनमध्ये सुद्धा वापरू शकतात. ग्रॉसरी, मेडिसिन्स यासाठी सुद्धा तुम्ही ते वापरू शकतात किंवा तुम्हाला ज्वेलरी ऑर्गनाईज करायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ते यूज करू शकतात. आता मी खाली सर्व चार सेक्शन जे आहे ते मी क्लॉथसाठी यूज करणार आहे आणि वरचा जो एक सेक्शन आहे तो मी फक्त ज्वेलरीसाठी ठेवणार आहे. हे मी 5 ड्रॉवर जे मागवले आहे, यात तुम्ही 2 पासून 6-7 पर्यंत मागवू शकतात. घराचा एखादा कॉर्नर जर तुम्हाला क्लटर फ्री करायचा असेल, ऑर्गनाईज करायचा असेल तर त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तर हा होता माझा छोटासा Unboxing व्हिडिओ आणि रिव्ह्यू, Honest review म्हणता येईल. तर तुम्हीही ते परचेस करू शकता. तुम्ही असे कधी ऑनलाईन स्टोरेज किंवा organizer मागवले आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे मी लावलेले छोटे छोटे सकुलेंट्स आहेत. मला कपडे रचायचा खूप कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं आता जरा आपण गॅलरी फेरफटका मारून यावा. तेवढ्यात पुन्हा एक दुसरे पार्सल रिसीव्ह झाले, तेही मी तुम्हाला लगेच Unboxing करून दाखवते. तर मी ह्या मागवल्या आहेत 2 सिलिकॉनच्या मॅट. आपण किचन ओट्यावर जेव्हा काम करत असतो तेव्हा ह्या मॅट आपण तिथे यूज करू शकतो. पटकन काही सांडले तरीही हे इन्स्टंट आपण क्लीन करू शकतो आणि लगेच पुन्हा वापरू शकतो. रेग्युलर आपण किचनवर जेव्हा कापड वगैरे यूज करतो, जर त्यावर काही सांडले तर ते आपल्याला पुन्हा नवीन कापड घेऊन ते यूज करावे लागते आणि ते रोज रोज धुवावे लागते. तर हे siliconmat तुम्ही इन्स्टंट क्लीन करून लगेच तुम्ही वापरू पण शकतात. आणि विशेष म्हणजे यावर तुम्ही कणिक मळू शकतात, त्यावर तुम्ही पोळी लाटू शकतात, भाकरी करू शकतात, सर्व तुम्ही पोळपाटप्रमाणे यावर तुम्ही करू शकतात. आणि ती सिलिकॉनची असल्यामुळे अँटी स्लिप आहे, तर तुम्हाला पोळपाट ठेवून पोळी लाटायची असेल किंवा भाकरी करायची असतील तर ते अँटी स्लिप असल्यामुळे पोळपाट तुमचे त्याच्यावरून सरकणार नाही. खूप थिन आहेत त्या, यूज करायला अगदी छान आहे. साईजही पाहू शकता तुम्ही, आपल्या एका हाता एवढी म्हणजे 1 ते 1.5 फुटाच्या आसपास त्याची साईज आहे, तेवढी साईज आपल्याला सफिशियंट आहे. तर चला आता संध्याकाळ झाली आहे, जरा कामाला लागूया. मला अचानक आठवले की जिरेपूड संपली आहे, म्हणून पटकन जिरे भाजायला घेतले आणि ते मिक्सरमध्ये बारीक दळून घेतले. कारण मी जिरे पण वापरत असते भाजीमध्ये आणि कधी कधी जर थालीपीठ करायचे असेल, दशमी वगैरे काही करायचं असेल तर त्यात मी जिरेपूड वापरते, किंवा जर मुलीचं काही मला बनवायचं असेल तर त्यातही मी जिरेपूड मोस्टली वापरते. आणि त्याचा दुसरा उपयोग म्हणजे जर आपल्याला बारीक ताप असेल, टेम्परेचर असेल तर त्या जिरे पावडरमध्ये थोडा गूळ मिक्स करून त्याच्या मी छोट्या गोळ्या बनवून घेते आणि त्या मुलांना खायला देते. तर अशा प्रकारे माझी जिरेपूड इथे बारीक झाली आहे. ती बारीक झाल्यानंतर लगेच मी ती एक काचेची बरणी रिकामी होती त्यात मी ती पूर्ण भरून घेतली आणि त्यात नंतर जेव्हा मुलांना ताप वगैरे असेल तेव्हा मग मी त्यात थोडा गूळ कालवून त्यांना गोळ्या बनवून खायला देणार आहे. एखादे पेंडिंग काम पटकन हाताबाहेर केलं की जरा बरं वाटतं, नाहीतर परत परत पुन्हा पुन्हा ते आठवतं, अरे आपलं हे काम बाकी आहे, ते काम बाकी आहे. आपण फक्त तो विचारच करत बसतो आणि ते काम करायला खूप वेळ होतो. आता इथे बघा, स्मिराला नुसते जिरे खायला दिले तरी तिला खूप आवडतं. बऱ्याचशा नवीन गोष्टी ती खूप आवडीने खाते. तर हा तो स्टीलचा रॅक आहे ज्याचा रिव्ह्यू मी ऑलरेडी तुमच्यासोबत आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. आज पार्सलच्या नादात सर्व भांडे तसेच पडलेले होते म्हणून ते सर्व भांडे आवरून घेतले आणि भूक लागली होती म्हणून जरा कोशिंबीर बनवायला घेतली. तर मस्त झेप्टोवरून दही मागवलेले होते, तर त्या दहीमध्ये मस्त काकडी बारीक चिरून, कांदा बारीक चिरून, थोडा चाट मसाला, चटणी, मीठ मिक्स करून मस्तपणे एन्जॉय केले आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले.
तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक मॅजिक लिक्विड शेअर केले होते, जे किचन काउंटर टॉपवर माझे क्षारचे डाग पडले होते, हार्ड वॉटरचे स्टेन्स होते, ते पूर्णपणे रिमूव्ह झालेले आहेत. तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.